कुत्र्यासारखा हिंडतच दिसत रे गल्लीनं.
हागून लागत असते ते.
What is दिस विषय आहे तुला?
का हो? शुभ्या आलाच नाही का?
नाही ना, अजून तर आलाच नाही.
जाय बोलव ना ते शुभ्याले.
बस बे, मी नाही जात. त्याचा बुडा निरा तिथं बसलाच राहते आणि दिसलो तर अर्धा घंटा अटकूनही ठेवते. तूच जा त्याला बोलवाले.
तो बुडा थांब तू आता. त्या बुड्याले मी असा चकवतो, तू पाय तर घरी पाच मिनिटात तू शुभ्याले बोलवून.
घे रे बा, फसला आता. आता काही अर्धा घंटा येत नाही. मी तर फक्त घरतून झोपून राहतो.
माय बिनी बुडगा आहेस का इथं?
अरे अरे, इकडे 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 कोण आहे रे?
हे, आता खाते या बुडा डोकसो. आपण शुभ्या आहे का घरी?
हा आहे तो. तू खाली बस पहिले, नाश्ता करून राहिला तो. का रे, तू शाळेत गिळत जात असतं ना?
हो, जात असतो ना.
मला तर तू कुत्र्याला कुत्र्यासारखा हिंडतच दिसत रे गल्लीनं. आणि काही जात असतं तू शाळेत?
हा, हप्त्यातून एक दोन दिवस.
काय काय काय?
म्हणजे हप्त्यातून रविवार सोडून बाकी दिवशी जात असतो.
का रे, मग तर तुला सारंच येत असतं रे शाळेत तुला.
हा, सारंच येते.
सांग बरं मग, तुला विषय किती आहेत तर?
म- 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 अ- अ- मला मराठी नाही येत, इंग्लिशच्या सांगतो.
हा, मला वाटलंच होतं तू सी बी एस सी वाला होय ना. You can talk. What is this विषय आहे तुले?
Marathi, Hindi, social science, maths, mathematics etcetera.
हो, आम्हाला नाही समजत ते. बरं जाऊ दे, कोणता विषय जमते तुले?
माया बी बुडगं काही सोडत नाही मला. गावात कीर्तन आहे ना आपल्या.
ते नको सांगू मला, ते मला माहीत आहे. विषय सांग मला, कोणता जमते तुले?
विषय इंग्रजी जमते.
सांग बरं, डायरी म्हणजे काय होते?
तेच ना, हागून लागत असते ते.
अबे, तो डायरी होय, हे डायरी होय. डायरी म्हणजे काय होते सांग, मराठीत सांग, मराठीत.
नंदिनी बुक म्हणते, माहित आहे मला ते.
काय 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 काय?
नंदिनी बुक.
अबे फकरा, ते नंदिनी बुक नाही, नोंदणी बुक होय ते. बरं जाऊ दे, यू पी एस सीचा फुल फॉर्म सांग बरं.
बुडगं मरतही नाही सटकन.
काय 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 काय?
ते शुभ्याचा नाश्ता सरतही नाही का म्हटलं.
तू इकडे ये, तू इकडे. यू पी एस सीचा पहिले फुल फॉर्म सांग.
तोच तर त्याचा फुल फॉर्म आहे.
मग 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 शॉर्ट फॉर्म काय आहे?
ए बस. शुभ्याचा नाश्ता झाला म्हणजे शुभ्याला पाठवून द्याचा.
शिव्याचा नाश्ता झाला असं घेऊनच जाय त्याला शिव्याले.